Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांमध्ये दररोजच नवनवे पॅटर्न पाहायला मिळतात. सध्या साड्यांमध्ये फक्त डिझाईन्सच नाही तर कलर्स आणि फॅब्रिकमध्ये देखील व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. आणि सध्या तर साड्यांमध्ये कॉटनच्या साड्यांचा ट्रेंड खूप जास्त आहे. त्यामुळे कॉटन साड्यांमध्ये रोजच नवनवे पॅटर्न मार्केटमध्ये न्यू लॉन्च होत आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्याच्या लेटेस्ट कॉटन साडीचा पॅटर्न पाहणार आहोत. सध्या साड्यांमध्ये अशा लेटेस्ट कॉटन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ऑल ओव्हर साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये वेली आणि पानांचे डिजिटल प्रिंट वर्क असून या साडीचा बॉर्डर जरी जॅकवर्डचा आहे. संपूर्ण साडी चेक्स पॅटर्नमध्ये येते. सध्या काठपदर साडीसारख्या लुक देणाऱ्या अशा जरीकाठाच्या साड्या ऑर्गेन्झा, शिफॉन, जॉर्जेट, क्रेप अशा सुपर सॉफ्ट मटेरियलमध्येही कस्टमाइज केल्या जात आहेत. त्यामुळे ज्यांना काठपदरच्या साड्या आवडत नाहीत किंवा ज्या स्त्रिया काठपदर साड्यांमध्ये कम्फर्टेबल नसतात, त्या स्त्रिया काठपदर साड्यांना पर्याय म्हणून अशा लेटेस्ट सॉफ्ट मटेरियलच्या साड्या नक्कीच ट्राय करू शकतात. या साडीवर साडीला रनिंग ब्लाऊज पीसही दिलेला आहे. Mustard yellow, black, white, purple, deep red, green अशा कूल कलर्समध्ये या साड्या अवेलेबल आहेत. या साड्या तुम्ही casual wear, office wear, function wear म्हणून वापरू शकता. या साड्या स्किन फ्रेंडली असल्यामुळे जास्त वय असलेल्या स्त्रिया अशा साड्या कार्यक्रमामध्ये देखील नेसून जाऊ शकतात. या साड्या नेसल्यावर रिच, सोफिस्टिकेटेड आणि स्टायलिश लुक देतात. या बॉलिवूड स्टाईल कॉटन सिल्क साड्यांना महिलांनी खूप जास्त पसंती दिली आहे. त्यामुळे या साड्यांना मार्केटमध्ये खूप जास्त मागणी आहे. या साडीची किंमत एक हजार चारशे पन्नास रुपये आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.